नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत Dnyaneshwar Mauliंची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत Dnyaneshwar Mauliंची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत Dnyaneshwar Mauliंचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत Dnyaneshwar Mauliंच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. विठ्ठलानं दिलेला दृष्टांत आता सत्यस्वरूपात साकार झाला होता. त्यामुळे त्या बहिष्कृत गृहातून आनंदाचे पाझर वाहायला लागले होते. त्या चौघा देवांनी नाव तरी काय धारण केली होती? कुणी केलं होतं त्यांचं हे नामकरण? ज्या विठ्ठलानं हा दृष्टांत दिला होता त्यानंच या नावांची नियुक्ती केली असावी आणि रखुमाईनं त्या नावांनी पाळणा हलविला असावा. अन्यथा साक्षात देवांचा नामकरण विधी विठ्ठल रखुमाई यांच्याशिवाय कोण करू शकणार? त्यांच्या नामकरण विधीच्या वेळी स्वर्गात वाजंत्री वाजली असतील, पुष्पवृष्टी झाली असेल. ही देवमाणसं सामान्यांचा संसार करण्यासाठी जन्मली नसून ती विश्वसंसार करणार आहेत. सर्वसामान्य माणसांना माणुसकीचा उपदेश करून ती माणुसकी जागविण्यासाठी विठ्ठलाच्या पायी घालणार आहेत, अशी आकाशवाणी खचित झाली असेल. अर्थात ही देववाणी सामान्यांना कुठून ऐकू येणार? त्या मुलांचे बालपणीचे खेळही देवांना साजेसे. सर्वात निवृत्ती हा थोरला. घरातल्या घरात खेळताना म्हणे, आपण आहोत तरी कोण? तिघेही म्हणत, तूच सांग आपण कोण आहोत ते? मग निवृत्तीनं सांगावं, मी आहे निवृत्ती. निवृत्ती घेऊन मी जन्माला आलो आहे. हा ज्ञानेश्वर, साक्षात ज्ञानाचा ईश्वर. हा सोपान आहे, स्वर्ग सोपान. आणि ही मुक्ताई जन्मजातच ही मुक्त झालेली आहे. निवृत्तीचं हे बोलणं ऐकून साऱ्यांनी टाळ्या वाजवाव्यात आणि विठ्ठलपंतांना त्या देवांचा साक्षात्कार व्हावा. घराबाहेर मात्र संन्यासाची पोरं ही त्यांची हेटाळणी. घरात स्वर्गीय सुख तर बाहेर ऐहिक हेटाळणी. या गोष्टींचा विठ्ठलपंतांना विषाद वाटायचा. परंतु विषाद वाटण्यापलीकडे ते काहीच करू शकत नव्हते. लोकांची तोंडं बंद करू शकत नव्हते. सर्वात धाकटी मुक्ताई, तिनं विचारावं, आई, संन्यासी म्हणजे काय गं? डोळ्याला पदर लावून रुक्मिणीनं सांगावं, तुला आत्ताच काही कळायचं नाही. पण संन्यास वाईट असतो का गं? बाहेर आम्हाला असं का चिडवतात? यावर रुक्मिणी काय उत्तर देणार?
एके दिवशी ती विठ्ठलपंतांना म्हणाली, मुलं आता जाणती होत चालली आहेत. आपण काही दिवस इथून कुठेतरी जायचं का? विठ्ठलपंतांनी उदास स्वरात उत्तर दिलं, कुठेही गेलो तरी पळसाला पानं तीनच, संन्यासाची मुलं. मी म्हणते इथल्यापेक्षा थोडा बदल होईल. काही दिवस स्थलांतर करण्याचा हा विचार चालू असताना निवृत्ती 7 वर्षाचा झाला. तेव्हा त्याच्या मुंजीचा प्रश्न निघाला. परंतु संन्यासाच्या मुलाला मुंज कुठली हे शास्त्र पुढे आलं. त्या शास्त्राची गाडी पुढे सरकेना. शास्त्राच्या खोड्यात मुंज अडकून बसली. लोकनिंदा आणि शास्त्र यांच्या भोवऱ्यात अडकल्यामुळे विठ्ठलपंतांना काही मार्ग दिसेनासा झाला. एखाद्या तीर्थक्षेत्री अनुष्ठान करून काही मार्ग सापडतो का हा विचार त्यांच्या मनात बळावला. रुक्मिणीच्या विचाराशी त्यांचा धागा जुळला. त्र्यंबकेश्वरी सहकुटुंब जायचं हा बेत त्यांनी पक्का केला. आपल्या चारी मुलांना घेऊन विठ्ठलपंत त्र्यंबकेश्वरी गेले. त्या क्षेत्री त्यांनी 6 महिने कडकडीत अनुष्ठान केलं. प्रतिदिनी ते मध्यरात्री साऱ्या कुटुंबानं कुशावर्ती स्नान करावं आणि ब्रह्मगिरीला सव्य प्रदक्षिणा घालावी हा त्यांचा क्रम 6 महिने कधी खंडला नाही. हे केल्यानंतर शेकडो पायऱ्या चढून ते सारं कुटुंब गिरीमाथ्यावर जाऊन देवदर्शन करीत असे. गिरीमाथ्यावर गेल्यानंतर चारी मुलं सर्वत्र मुक्त संचार करीत असत. त्यावेळी तिथे आलेली असंख्य भाविक माणसं त्या मुलांचं कौतुक करीत असत. तीच संन्याशाची मुलं, परंतु कुठेही त्यांची कुचेष्टा किंवा निंदानालस्ती होत नसे. दर्शनाला आलेल्या कित्येक प्रौढ महिला मुक्ताईला उचलून कौतुकानं कडेवर घेत असत. कित्येक पुरुष त्या तीन मुलांना खांद्यावर घेऊन इतरत्र दौडत असत. त्यावेळी कुठे गेलं होतं त्यांचं संन्यासी पितृत्व? माणसाची जशी दृष्टी असते तशी त्याला सृष्टी दिसते. माणसं कोणत्याही आश्रमात असली म्हणजे त्याचं मनुष्यपण थोडंच पालटतं? एकदा गिरीमाथ्यावर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मोकळ्यात गप्पा मारीत बसली होती. मुलं खेळत होती. समोर माणसांच्या पावलांचा स्पर्शही न झालेला पवित्र निसर्ग दिसत होता. त्या पवित्र चेतोहारी निसर्गाकडे बघून विठ्ठलपंत जणू स्वतःशीच बोलू लागले. माणूस हा मुळात समाजप्रिय आहे. त्यामुळे पूर्वकाळी माणसं माणसाला धरून असत. माणसाला माणसांचा आधार वाटायचा. कारण माणसाकडून माणसाला धोका कधीच वाटायचा नाही. त्यामुळे माणसं एकत्र येऊन परस्परांच्या स्कंधावर निश्चिंतपणानं मान टाकत असत. आपली मान मोडली जाईल असं त्यांच्या स्वप्नातही कधी येत नसे.
विठ्ठलपंत काही काळ बोलायचे थांबले. क्षणकाल त्यांची तंद्री भंग पावली. मग पुन्हा त्या समोरच्या पवित्र निसर्गरूपाकडे पाहून ते पुन्हा तंद्रीत बोलू लागले. परंतु आजचा माणूस बदललेला आहे. आज प्रत्येक माणसाला दुसऱ्या माणसाची भीती वाटू लागली आहे. पूर्वीच्या प्रीतीचं रूपांतर भीतीत झालेलं आहे. माणसाची माणसाला सोबत वाटण्याऐवजी त्यांचा धोका वाटतो. त्यामुळे माणसं माणसापासून दुरावत चालली आहेत. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.